नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन एपिसोडमध्ये. माझं नाव डॉक्टर गिरीश आणि तुम्ही सर्व बघत आहात डॉक्टर गिरीश पॉडकास्ट. मित्रांनो, तुम्ही न्यूजमध्ये आजकाल बघत आहात कोविड नाईन्टीनने परत धुमाकूळ घालायला सुरू केलेला आहे. कोविड नाईन्टीन हा शब्द ऐकताच तुम्हा आम्हा सगळ्यांच्या अंगावर एक थरकापच उडतो. दोन हजार वीसच्या सुरुवातीला भारतामध्ये या कोविड नाईन्टीनचं आगमन झालं आणि याच्यामुळे सर्व यंत्रणाच ठप्प झाली. आणि आता परत न्यूजमध्ये तुम्ही बघत आहात की कोविड नाईन्टीनची नवीन लाट तर आली नाही का? आणि ह्या लाटेबरोबर तुमच्या मनात बरेच प्रश्न निर्माण झाले आहेत आणि ह्याच प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. हा नवीन कोविड आलेला घातक आहे का? हा नवीन variant कितपत त्रास देऊ शकतो? परत lockdown येऊ शकतं की नाही? याच्यामुळे किती लोक दगावू शकतात? घातक आहे की नाही? असे बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत आणि ह्याच एक एक प्रश्नांचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. मित्रांनो, पहिला प्रश्न आपण घेऊया. परत आलेला कोविड खरंच घातक आहे का? आतापर्यंत भारतामध्ये कोविड नाईन्टीनचे जे नवीन variant आले आहेत त्याचे दोन टाइप्स आहेत. एक आहे N B one point eight point one आणि एक आहे L B point seven. ह्या दोन्ही variant आतापर्यंतच्या मिळालेल्या माहितीनुसार आधीच्या कोविडच्या कंपॅरिझनमध्ये घातक नाही आहेत. पण यांची ट्रान्स ट्रान्समिसिबिलिटी म्हणजेच पसरण्याचे वेग जो आहे, रोग पसरण्याचा जो वेग आहे तो आधीच्या कोविडपेक्षा जरा जास्त आहे. त्यामुळे ह्या कोविडच्या केसेसमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. आणि जे काही रुग्ण दगावले आहेत त्याच्यामध्ये इतर काही कारणं असू शकतात की नाही याची पण आता सध्या त्याच्यावर माहिती घ्यायचं काम चालवलं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी याच्यामध्ये कुठलीही माहिती चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. आतापर्यंतच्या मिळालेल्या माहितीनुसार हा कोविड variant घातक नाही आहे. ओके, पुढच्या प्रश्नावर आपण वळूया. या नवीन कोविडच्या variantने काय लक्षणे आहेत? मित्रांनो, आधी जर तुम्ही कोविड ज्यांना ज्यांना झालेला आहे त्यांना माहिती आहे की कोविडमध्ये तोंडाची चव जायची, ताप, सर्दी, खोकला हे तर व्हायचंच, पण ह्या नवीन variantमध्ये घसा दुखणे किंवा गिळताना त्रास होणे किंवा घसा सुजणे हे एक मेजर सिम्पटम आहे. त्याचे इतरही काही Symptoms आहेत. डॉक्टर म्हणून आता सध्याचं जर वातावरण बघताय पावसाळ्याचं, त्याच्यामध्ये सर्दी, खोकला, तापाची सुद्धा साथ चालू आहे. तर पेशंटला कोविड आहे की नाही हे आम्हाला सिम्टमॅटिकली डिफरन्शिएट करायला थोडं अवघड जातं. त्यामुळे बरेच डॉक्टर्स चाचणी, ब्लड टेस्टची मदत घेत आहेत. मित्रांनो, Symptoms मी थोडक्यात सांगतो तुम्हाला की या कोविड नवीन variantचे काय काय Symptoms आहेत. पहिलं सिम्पटम मी तुम्हाला सांगितलं, घसा दुखणे किंवा गिळताना त्रास होणे. दुसरं सिम्पटम आहे ताप, तिसरं आहे थकवा, चौथं आहे नाक गळणे किंवा नाक गच्च होणे.
दुसरे त्याच्या पुढचे Symptoms आहेत डोकेदुखी आणि अंगदुखी. ह्याच्यामुळे तुम्हाला खूप थकवा येऊ शकतो आणि काही अटिपिकल केसेसमध्ये डायरिया म्हणजे जुलाब होऊ शकतात. काही केसेसमध्ये उलट्याही होण्याची शक्यता आहे, पण हे फार कमी केसेसमध्ये आढळलेलं आहे. पण मेजर Symptoms आधीच्या कोविड सारखेच आहेत. प्रॉमिनंटली आता आपण घसा दुखणे या सिम्पटमवरती लक्ष देत आहोत. मित्रांनो, अंदाजे पाच टक्के पेक्षा कमी केसेसमध्ये हॉस्पिटलला ऍडमिट होण्याची वेळ येत आहे. हाती आलेल्या माहितीनुसार आपण बघत आहोत सिरियस कंडिशन किंवा मृत्यूचे फारच कमी केसेस झालेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा ज्यांना कोविड झाला आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे तर सध्याच्या केसेसमध्ये, तर त्यांचे पण काही बरेच कोमॉर्बिडिटीज म्हणजे इतर काही आजार पण त्या पेशंट्सला आहेत. तर ह्या इतर आजारांमुळे डेथ झाली का कोविडमुळे झाली याच्यावर सध्या तरी माहिती मिळवायचं काम चालू आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही माहितीवर डायरेक्ट विश्वास ठेवू नका की कोविडमुळेच मृत्यू झालेला आहे. ठीक आहे. तिसरा प्रश्न, वॅक्सिन घेतलं असेल तरी पण कोविड होऊ शकतं का? उत्तर आहे हो. वॅक्सिन जरी घेतलं तरी सुद्धा हा नवीन variantमुळे तुम्हाला कोविड होऊ शकतो. पण वॅक्सिन घेतल्यामुळे तुमच्यामध्ये जी प्रतिकारशक्ती तयार झालेली आहे त्यामुळे ह्या नवीन कोविड variantमुळे झालेला कोविडची जी तीव्रता आहे ती कमी राहते. लक्षात घ्या, तीव्रता जी आहे डिझीजची ती कमी राहते आणि त्याची प्रबलता कमी होऊन Symptoms सुद्धा माइल्ड होत असू शकतात आणि त्यामुळे तुम्ही दोन ते पाच मॅक्झिमम सात दिवसाच्या आत तुम्ही पूर्णपणे बरे होऊ शकता. चौथा प्रश्न, एकदा कोविड झाला तरी पण परत कोविड होऊ शकतो का? उत्तर आहे होय. नवीन variantनुसार जो कोविड जर आधी तुम्हाला होऊन जरी गेला असेल किंवा आता कोविड झाला काही महिन्यांनी परत होऊ शकतो का? तर नक्की होऊ शकतो. कारण ह्या नवीन variant जो आहे हा ओमिक्रॉन फॅमिलीचा variant आहे आणि हा जरासा याच्यामध्ये बदल घडलेला आहे आणि याच्यामध्ये दोन variant भारतामध्ये आढळलेले आहेत. आणि ह्याच्यामुळे काय होतंय की जरी तुमच्यामध्ये प्रतिकारशक्ती तयार झालेली आहे तरी परत कोविड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कोविड होण्याची शक्यता आहे. पण परत मी सांगतो तुम्हाला, तुमची प्रतिकारशक्ती वॅक्सिन किंवा परत आधी झालेल्या कोविडमुळं जी प्रतिकारशक्ती तुमच्या शरीरामध्ये आहे, तर यावेळेस जर कोविड झाला तर त्याची प्रबलता किंवा तीव्रता बऱ्यापैकी कमी राहील आणि Symptoms माइल्ड राहण्याची शक्यता खूप चांगली आहे. पाचवा प्रश्न, कोविड पसरू नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे? सर्वात पहिलं, कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी जाताना मास्कचा वापर करा. झोपताना मास्कचा वापर करू नका प्लीज. लहान मुलांना कुठेही घेऊन प्रवासाला जाताना त्यांना मास्क लावून झोपवू नका. एक लक्षात घ्या, ते थोडंसं रिस्की आहे.
कोविड नाईन्टीनचे Symptoms जर तुम्हाला आढळले तर तुम्ही कुठेही बाहेर जाऊ नका, घरी थांबा आणि तुमच्या डॉक्टरांना, तुमच्या फॅमिली डॉक्टरांना त्वरित जाऊन भेटा आणि त्याच्यावर वेळीच उपचार घ्या. सॅनिटायझरचा वापर करा, टाइम टू टाइम हात हँड सॅनिटायझरने तुम्ही सॅनिटाईज करत राहा. आजारी असताना किंवा आजारातून बरे जर होत असाल, तुम्ही रिकव्हरी फेजमध्ये असाल तर कुठेही प्रवासाला निघू नका. अजून सुद्धा तुमच्यामध्ये इन्फेक्टिव्हिटी असू शकते, तुमच्यामुळे दुसऱ्यांना कोणाला कोविड होण्याची शक्यता आहे. ओके, त्यामुळे आजारी असल्यामुळे घरातच व्यायाम करा. मित्रांनो, कुठल्याही बातम्यांवरती, सोशल मीडियावरती येणाऱ्या कुठल्याही चुकीच्या बातम्यांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. मिळालेल्या माहितीची व्यवस्थितपणे पडताळणी करा. सरकारी यंत्रणेवरती विश्वास ठेवा. आपल्या भारतातले डॉक्टर्स, नर्सेस, टेक्निशियन आणि इतर जे काही संबंधित लोक आहेत, हे आपण खूप खूप ताकदवान आहोत आणि ह्या एकदा कोविडचं संकट आपण सगळ्यांनी मिळून टाळलेलं आहे. आणि आता काही संकट मला असं वाटत नाही ॲज अ डॉक्टर म्हणून, तरी पण तुम्हाला सांगतो की हे काही जे आहे, आपण सगळे आपली जी यंत्रणा आहे ह्या प्रॉब्लेमला तोंड द्यायला आपण ताकदवर आहोत. ओके, सहावा प्रश्न, आम्हाला कोविडचे सिम्पटम नाही आहेत किंवा शंका आहे तर मी डायरेक्ट तपासणी केली तर चालेल का? डॉक्टर म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट सल्ला देतो, कुठलीही तपासणी डायरेक्ट करायला जाण्यापेक्षा आधी तुमच्या डॉक्टरांना भेटा. तुमच्या मनातील शंका कुशंकाचं डॉक्टरांना भेटल्यानंतर पुरेपूर उत्तरं तुम्हाला मिळतील, त्याच्या शंकांचं निरसन होईल आणि मग त्याच्यावर तुमच्या डॉक्टरने जर सांगितलं ह्या ह्या टेस्ट करा तरच त्या टेस्ट करायला जा. सातवा आणि शेवटचा प्रश्न, लहान मुलांना किंवा व्य-, वयस्कर व्यक्तींना काही जास्त धोका आहे का नाही या नवीन कोरे-, कोविड variant पासून? थोड्या फ-, वेळापूर्वी सांगितलं की जर Symptoms आले तर तुमच्या घरातील लहान मुलांना किंवा वयस्कर व्यक्तींना सरळ तुमच्या डॉक्टरांकडे घेऊन जा. जर व्यक्ती व्हॅक्सिनेटेड असेल तर त्याच्यामुळे त्याला बऱ्यापैकी प्रोटेक्शन राहणार आहे. जर मुलं ज्यांना व्हॅक्सिन मिळालेलं नाहीये त्यांच्यामध्ये जर Symptoms आढळले तर असं तुम्ही काही मनात आणू नका की ह्यांना एकदम कोविड आता सिरियस होणार आहे, असं काही नाहीये. बऱ्याचदा त्यांच्यामध्ये पण माइल्ड Symptoms येऊन जाऊ शकतात. पण सर्वात मेन पाऊल तुम्ही उचलायचं आहे ते म्हणजे सरळ तुमच्या डॉक्टरांना जाऊन भेटायचं. कुठलाही वेळ न दवडता घरगुती उपाय करत बसू नका, फोनवरती चर्चा करू नका, डॉक्टरांना डायरेक्ट समोरासमोर जाऊन भेटलेलं कधीही उत्तम आहे. कारण समोर बघितल्यानंतर डॉक्टर म्हणून मी तुम्ही क्लिअर सांगू शकतो की समोर बघितल्यावर बऱ्यापैकी आम्हाला आयडिया येते काय चालेल काय नाही. भले वयस्कर माणसं असो, वयस्कर माणसांच्या बाबतीत आपण थोडं काळजीपूर्वक का राहिलं पाहिजे, कारण त्यांना इतरही आजार असतात, बीपी असतं, शुगर असतो, त्यांची प्रतिकारशक्ती थोडीशी, अ, स्ट्रगल करत असते. त्याच्यामुळे तुम्हाला त्यांना आजार होऊन त्यांची सिव्हिअरिटी वाढायला कधी-कधी जास्ती वेळ लागत नाही, कधी-कधी कंडिशन लवकर सिरियस होऊ शकते, होईलच असं नाही.
कुठलंही ॲझम्पशन मनात करायचं नाही, कुठलेही चुकीच्या विचारांना थारा द्यायचा नाही. सरळ ॲक्शन घ्यायची म्हणजे डॉक्टरांना जाऊन भेटायचं. हे आमचं आमचं पेशंट आहे, लहान मुलगा असो किंवा वयस्कर असो, यांना प्लीज चेक करा. त्या हिशोबाने डॉक्टर जे म्हणतील त्याचा तुम्ही प्लीज फॉलो करा. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता सध्या मार्केटमध्ये चाललेल्या ज्या काही अफवा आहेत त्या तोडण्यासाठी बनवला आहे. मला असं वाटतं डॉक्टर म्हणून की ही कोविडची लाट आधीच्या कोविडसारखी मोठी नसणार आहे, असा माझा एक अंदाज आहे. पण तरीसुद्धा आपण आम्ही सगळे प्रिपेअर्ड आहोत, सगळी यंत्रणा प्रिपेअर्ड आहे, सरकार याच्या मागे आहे, प्रायव्हेट यंत्रणा सुद्धा सगळ्या गोष्टीने प्रिपेअर्ड आहे. तर तुमचं फक्त नागरिक म्हणून कर्तव्य एवढंच आहे की तुम्ही कुठलेही चुकीचे अफवांना थारा देऊ नका, चुकीच्या गोष्टी कुठलेही व्हॉट्सअप फॉरवर्ड्सवर विश्वास ठेवू नका, कुठलेही घरगुती उपायांवरती व्हॉट्सअपवर येणाऱ्या उपायांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला जर Symptoms आढळले, मगाशी Symptoms सांगितले मी, ताप, खोकला, मेन म्हणजे घसा दुखणे, गिळताना त्रास होणे, थकवा, अंगदुखी, प्रत्येकामध्ये हे सगळेच Symptoms असे नसतील, काहींमध्ये दोन तीन असतील, काहींमध्ये एक असतील, काहींमध्ये काही नसू शकतं. पण बऱ्याचदा जर डाऊट आला, खूप जास्ती वीकनेस यायला लागलं, थकवा यायला लागला, टेम्परेचर वाढायला लागलं, तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना प्लीज जाऊन भेटा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि मला वाटतं तुम्ही मला नक्की सपोर्ट कराल. आणि जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ह्या व्हिडिओमुळे जी काही माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो लोकांपर्यंत तुमच्या मार्फत गेली पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये परत एकदा.